छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी प्रशासनाचा सावळा गोंधळ सुरू असून रुग्णांच्या नातेवाईकांना हाताने स्ट्रेचर भरती रूमपर्यंत ढकलत न्यावं लागतं. तासनतास रुग्णांना भरती करण्यासाठी रांगेत उभा राहावं लागतं. रुग्ण इमर्जन्सी असेल तर काय करावं, रुग्णांना काही बरे वाईट झाल्यास त्याला जबाबदार कोण, याबद्दल सविस्तर माहिती बघूयात.
सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य दादा यांना पण मी मानाचा मुजरा करतो. आणि मी संभाजीनगर घाटीमध्ये एक शिवसैनिक म्हणून आज माझी आम जनता, सर्व सरकार संभाजीनगरमध्ये बसलेले आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, आमचे डीन अतिशय एकदम चांगले, मेजर चांगले, डॉक्टर लोक चांगले, पण इथं एकशे सत्तेचाळीस जणांची जी भरती आहे ती भरतीसुद्धा होईना नाही. वेळोवेळी सांगूनसुद्धा ती भरती होईना नाही. स्ट्रेचरसुद्धा नातेवाईकाला लोटावं लागते, स्ट्रेचरची बी कमतरता आहे. आणि विशेष बाबमध्ये जी ही रांग आहे, ही रांग आहे ही एक महिन्या अगोदर नव्हती. आता हे दोन दोन तीन तीन चार चार घंटे रांगेत माझ्या.
मी विटखेडा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबादहून आलो. आपल्या वडिलाचे वय ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षे आहे. आता ॲडमिट करायसाठी पेपर घेऊन आलो इथं, पण आता इथं रांगेत नंबर लागत नाही.
किती वेळ झाला तुम्हाला?
मला इथं येऊन अर्धा तास झाला. आता वडील तिथं रस्त्यावर बसलेले.
तुम्हाला किती वेळापासून उभा आहे तुम्ही इथं?
एक दीड तासापासून उभं आहे, दीड तासापासून.
हे तर माझ्या माझ्यापासून जादा वेळ लागला त्यांना.
दीड तासापासून. तुम्ही किती तासापासून? अर्ध्या तासापासून. काय अडचण काय तुमची?
एक तास हे नंबरच लागला.
हे ॲडमिशन पेपरच देत नाही टायमावर.
आता ॲड ॲडमिट करायचं आहे, ॲडमिशन पेपर काढायचा आहे, तेवढी वेळ लागली मला. उभा आहे मी, एक तास झाला मला.
आता मग आपले वडील तिथं रस्त्यावर बसलेले, आता ॲडमिट करायचं आहे. त्यांना सांगितलं अर्जंट ॲडमिट करा. डोक्यामध्ये यांचे हे झाली.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, इधर आओ, इधर आओ. अक्का, ओ अक्का, अक्का, एक मिनिट. किती वेळापासून रांगेत आहे तुम्ही? आता तुम्ही किती वेळापासून?